पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं.
शेवटी कसं आहे, आज कशा करता ती जी काही मधल्या काळात घटना घडली त्याची इन्क्वायरी चालू आहे, सी I D inquiry चालू आहे, त्याच्यानंतर त्याच्या संदर्भातले पोलिसांची इन्क्वायरी चालू, C I S I T नेमलेली आहे आणि न्यायाधीशांच्या मार्फत इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यावर ह्या सगळ्या ह्याचा अहवाल आल्यानंतर त्याबद्दलचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
दादा, अन- अनघा घैसासांच्या
बीडमधलं वातावरण
ते कासले आरोप करतायत, शेवटी आज पकडले त्यांना.
अ, एका फेसबुक पेजवरून जे आहे ते अ, एक पोस्ट करण्यात आली त्यांच्याकडून की रिझर्व अनघा घैसास, डॉक्टर घैसासांचे रिलेटिव्ह आहेत, पत्नी आहेत त्या, त्यांनी एक की रिझर्वेशनच्या डॉक्टरांकडून इथून पुढे एक तुम्ही अ, उपचार घेत जा, अशी एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होती.
हा, कुणाकडनं? हो का, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की एखाद्या व्यक्ती काही कारणाने जी पोस्ट द्यायला नको अशा प्रकारची पोस्ट देऊन समाजामध्ये काही वेगळ्या प्रकारची संभ्रमावस्था निर्माण करत असेल तर त्या गोष्टीला जास्त महत्त्व देण्याचं कारण नाही. कारण अलीकडच्या काळात सोशल मीडियाच्या मार्फत बऱ्याचदा तुमच्या फोन नंबर मला मिळाला तर माझ्या फोनवरून तुमच्या फोनवर पोस्ट त्या ठिकाणी आपण पोस्ट करू शकतो किंवा सोशल मीडियाला पाठवू शकतो. या गोष्टीला आम्ही मी मगाशी सांगितलं, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे चाललेलो आहे आणि जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी प्रेमाने राहावं ही आमची धारणा आहे, भावना आहे.
राज ठाकरेंना काय सल्ला देणार?
बीडच्या निवृत्त पी एस आयनी जे काही आरोप केलेले आहेत कालमध्ये, Dhananjay Munde सुपारी दिल्याचं या ठिकाणी सांगितलं.
कुणी आरोप केल्यानंतर त्याच्या खोलामध्ये जाऊन त्याची चौकशी केली जाईल. उद्याच्याला निलंबित करणारे किंवा अशी जो व्यक्ती असतात त्यांच्या आरोपाला किती महत्त्व द्यायचं ह्याचाही कुठंतरी विचार जनतेने पण करावा, तुमच्यासारख्या मीडियाने पण करावा.
सीएम
दादा, बीडमध्ये एका महिलेला
बीडमध्ये शांतता
साहेब सीएम साहेबांनी
अमानुष मारहाण करण्यात आली आहे
शांतता प्रस्थापित होताना बीडमध्ये
सीएम
लाऊडस्पीकर लावला म्हणून.
दिसत नाहीये दादा, कारण
काय
बीडमध्ये एका महिलेला अमानुष
बीडमध्ये एका महिलेवरती
नाही नाही मला
मारहाण करण्यात.
सरपंच
आता एक मिनिट, काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत, हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.